नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha T E T दोन हजार चोवीस म्हणजेच महाराष्ट्र राज्य पात्रता शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठी पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत आवश्यक असणारा विषय म्हणजे मराठी व्याकरण. त्यातील आपण बघणार आहोत मराठी भाषा उगम आणि विकास. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. भाषा म्हणजे काय, तर मराठी ही आपली मातृभाषा आहे. मातृभाषेलाच प्राय जन्मभाषा किंवा स्वभाव असे स्वभाषा असे म्हटले जाते. माणसा माणसाची मते व मने जोडण्याचे प्रधान कार्य भाषा करते. भाषा एक सामाजिक संस्था आहे. भाषा ही जशी माणसाची असते तशीच ती समाजाची व समूहाची असते. आई ज्याप्रमाणे आपले संगोपन करते, आपल्याला संस्कारित करते, त्याचप्रमाणे भाषाही आपल्याला संस्कार करते. या संस्कारातूनच आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होते. त्यामुळे आपण माता व मातृभाषा दोहोंचा जन्मभर ऋणायित असतो यात संदेश संदेह नाही. भाषा हा शब्द संस्कृत भाषेतील भाष्य या धातूपासून बनला असून त्याचा अर्थ बोलणे किंवा व्यक्त करणे असा आहे. म्हणून जे बोलायचे किंवा व्यक्त करायचे त्यासाठी भाषा हेच प्रभावी साधन ठरते. आज भाषेशिवाय आपल्याला कोणतेही व्यवहार करता येऊ शकत नाही. या सर्व व्यवहारावरून विचारांचे आदानप्रदान करण्याचे साधन म्हणजे भाषा होय, अशी भाषेची सुगम व्याख्या करता येईल. भाषेचा उगम कसा झाला? मुखावाटे आवाज काढणे हा माणसाचा स्वभावविशेष आहे. भाषा व्यवहार करण्यासाठी मुखाद्वारे आवाज म्हणजेच ध्वनी काढणे आवश्यक असते. माणसाच्या मुखावाटे काही ध्वनी तर आपोआपच म्हणजे नैसर्गिकरित्या सहजपणे प्रगट होतात. उचकी, जांभई, ढेकर, शिंक आदी शारीरिक क्रिया घडत असताना आपोआपतः ध्वनी निर्माण होते. किंचाळणे, गुळगुळणे, शीळ घालणे व हसणे यासारखे शोक, हर्ष आदी क्रियांमध्ये ध्वनिनिर्मिती होत असते. पशुपक्षीही विविध ध्वनी काढतात, पण त्यांच्या ध्वनीपासून आजपर्यंत भाषानिर्मिती होऊ शकली नाही आणि त्यांच्या ध्वनींना अर्थही प्राप्त होऊ शकला नाही. माणसाच्या मुखाद्वारे जेव्हा विशिष्ट ध्वनी बाहेर फेकला जातो तेव्हा त्या उच्चारावरून त्याला विशिष्ट अर्थ देण्याचे कार्य सहस्रावधी वर्षांपासून निरंतर चाललेले आहे. अशा ज्या आधारे शब्दांचा उच्चार होतो त्या ध्वनींना भाषाध्वनी किंवा वर्ण असे म्हटले जाते. मुखाद्वारे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हटले जाते. त्यामुळेच भाषेच्या विकासाची मनुष्य हा अनुकरणप्रिय प्राणी आहे. भाषा विकासात या अनुकरणाला महत्त्वाचे स्थान लाभले आहे. निसर्ग हा माणसाचा आदिगुरू आहे. निसर्गात पडणाऱ्या विविध घटकांपासून मानव सतत शिकत आला आहे. ऋतुचक्रापासून वातावरणात विविध बदल होतात. वृक्षांना पालवी फुटते, ऊन तळमळते, पर्जन्यवृष्टी होते, पानझड होते. हे बदल ऋतुचक्रामुळेच होतात. झाडाचे पाने वाळते, गळते, पडते तेव्हा पडणे यातून पड हा निघतो. वाळलेल्या पानावरून काही सरपटणारे जीव सरपटतात तेव्हाही सरसर असा आवाज निघतो. चिमणीची चिवचिव, कावळ्याची कावकाव, बेडकाची डरकाळ, वाऱ्याची सुळसुळ, नदीची झुळझुळ, ढगांची गडगड, विजांचा कडकडाट, पावसाची रिपरिप, पक्ष्यांची फडफड अशा चराचरातील ध्वनींमधूनच माणसाला स्वतःचा सूर सापडला आणि त्याने आदिकाळातूनच आपल्या भाषा व्यवहार संभाळला. हाच भाषा विकासाचा आरंभबिंदू मानला जातो. भाषेचे प्रकार किती व कोणते? माणसाला उपयोगी पडणाऱ्या भाषेचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. आवाज काढणे, हावभाव प्रकट करणे, खुणा दर्शविणे हे माणसाचे स्वभावविशेष असून हेच माणसाचे मूलाधार मानले जातात. डोळे वटारणे, डोळे मिचकावणे, डोळे मिटणे, भुवया ताणणे, कपाळावर आठ्या करणे, ओठांवर हालचाली करणे म्हणजेच पुटपुटणे, मान डोलावणे, हात हलवणे किंवा उंचावणे, चेहऱ्यावर हर्ष, खेद, राग, विस्मयादी भाव बांधणे अशा प्रकारे मनातील विचार किंवा भावछटा प्रकट केल्या जातात. अशा स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषेत एक प्रकारची औपचारिकता असते. उलटपक्षी आपल्या मनातील विचार किंवा भावछटा मनुष्य जेव्हा शब्दांच्या माध्यमातून व्यक्त करतो तेव्हा त्या भाषेला कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा असे म्हणतात. या भाषेसाठी विशिष्ट लिपी, अक्षरे व त्यांपासून तयार झालेले अर्थप्रवाही शब्द अत्यंत आवश्यक असतात. अशी कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा हेतूतः तयार केलेली असते आणि ती पूर्णपणे औपचारिक असते. मौखिक व लिखित भाषा असे शब्दप्रयोग आपल्या कानावर सतत पडत असतात व आपल्या लिहिण्यावरही ते येत असतात. मुखाद्वारे उच्चारली जाणारी भाषा ही प्रामुख्याने मौखिक भाषा म्हणून ओळखली जाते. अशा भाषेला वाणी असे म्हणतात. वाणी हा शब्द संस्कृतातील वाक् धातूपासून बनलेला असून त्याचा मूळ अर्थ बोलणे किंवा व्यक्त होणे असा आहे. याच माध्यमातून पुढे वाङ्मय तयार झालेले आहे. लिखित माध्यमातून प्राय वाङ्मय तयार केले जाते. यावरून मौखिक व लिखित भाषेत कोणता भेद आहे हे सहज कळते. बोलीभाषा हा शब्द आपल्या श्रवणात येत असतो. बोलीभाषा केवळ बोलण्यापुरतीच मर्यादित असते. या भाषेची लिपी नसते. प्रत्येक भाषेच्या भिन्न भिन्न बोली असतात. प्रदेशानुसार बोलीची रूपे, बोलीचे स्वरूप, बोलीचे हेल भिन्न भिन्न असल्याचे जाणवते. म्हणून लिपी लिखित भाषा व बोलीभाषा यात मूलभूत फरक आहे. यापुढील वर्ण व अक्षरे अशा प्रकारे आपण करणार आहोत.